आमच्या इथे आली आहे आणि तुम्हाला आमच्या ताई वरण कशा बनवतात ते दाखवणार आहे. सो चला आता बघूया.
शिजवले, शिजवते, शिजत ठेवले आता. मग ती त्यानं लसूण आणि मिरची टाकायची, लाल मिरची असली तर टाकायची, राई, जिरा आणि आलं, त्याची फोडणी द्यायची ना मग डाळ त्याच्यात टाकायची.
हं. हं. हं.
तांबाटा टाकायचा, मीठ टाकायचा.
आता मग तुम्ही आम्हाला दाखवणार ना करून?
हां मग.
माझ्या मुलींना खूप आवडते, तर ती बोलते की मला आत्याचंच वरण पटतंय.
हां.
तर बघूया आपण. आता ते डाळ शिजत ठेवली आहे, त्याच्यानंतर आपण कशी डाळ बनवतात ते आपण बघूया.
मी बोलत नाही, तू काय नुसती.
आता आमच्या ताईंनी पहिला तेल टाकलंय, त्याच्यानंतर त्या जिरं टाकतायत. हां,
राई.
आता थोडीशी राई टाकतात. राई आणि जिरं तडतडली की मग कढीपत्ता आणि मिरची टाकायची ना, लाल मिरची. हे बघा, तुम्ही बघू शकता कढीपत्ता मिरची टाकलेली आहे. हां, त्याच्यानंतर थोडी हळद कर टाकणार, कारण हे गणपतीला लोक जेवायला येतात म्हणून ती जास्त हळद टाकलेली आहे, कारण वरण जास्त बनवणार आहे. त्याच्यानंतर लसूण टाकलेलं आहे.
चला, वरण तयार. आता काय, वरणाची अशीच फोडणी द्यायची जरा.
त्याच्यानंतर जी शिजवलेली डाळ आहे ती टाकणार आहे.
काहीच नाही आता.
माझ्या मुलीला ताईंचं वरण खूप आवडतंय म्हणून असं वाटलं की चला एक व्हिडिओ बनवावी म्हणून बघूया.
पाणी दिला आपलं पाहिजे जरा असं जाड पातळ का पाहिजे असं त्याला करायचं आता.
हां,
जरा.
आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे आणि त्यांचं वरण सगळं घट्ट असतं ना, त्याच्यामुळे त्यांना आवडतं.
झालं आता. त्याच्यात मीठ टाकायचा ना, मीठ टाकायचा.
हां, मीठ टाकायचं ना.
ते साखर टाकायची थोडीशी, एक चमचा. मीठ टाकायचा. काय तयार?
ताई आता मीठ टाकताय, मीठ आणि थोडीशी साखर टाकताय, म्हणजे त्याच्यामुळे तुमच्या वरणाला जास्त टेस्ट येत असेल
साखर. थोडीशी टाकायची बस, एवढं टाकली बस.
थोडी ना.
एक चमचा टाकायची साखर. झाला आता. काय नाही आता. आवड आला का वरती कोथिंबीर टाकायची.
ओके,
झाला. त्या वरणाला काय आहे, मंत्र वाढ तू तूर डाल, हां, तूर डाल ना मूग डाळ टाकायची त्यात.
त्याच्यात झालं की आता कोथिंबीर टाकणार का? ओके,
बस, तुला काहीच नाही झालं आता.
झाडाचा आणि त्याला खर्च घरी तो करायला कोणी.
हां हो, तेच.
झाला बाई आता.
भाजी पण बनवत ठेवलेली. त्यांच्या भाजीला पण एवढी टेस्ट असते ना, तर माझ्या मुली घरात जेवत नाही आहेत, पण त्या आत्याच्या घरी लवकर जातात जेवायला.
हात नाही राही घोटमध्ये. टाक, टाक, टाक. जर ते दिवस असला तरी एक फोन लागेल.
हे बघा, बिरड्याची भाजी त्याच्यामध्ये, हां एवढंच टाकलं आहे.
हे बाई, भेटी एक भेटी आणि टाक नाही काय नाही, दुसरा काहीच नाही टाकत.
म्हणजे दोन दोन आयटम तुम्हाला बघायला मिळाले भाजीचे. गणपतीसाठी भाजी बनवतायत आणि डाळ. ओलं खोबरं टाकलं याच्यामध्ये आणि आता ते थोडंसं कोथिंबीर टाकणार आणि मग ते वरण झालं.
कोथिंबीर
कोथिंबीर टाकताय का आता?
नंतर टाक, अगोदर दे अगोदर
म्हणजे आता उकळी आली की मग त्या कोथिंबीर टाकणार.
उतरल्यावर टाकायची एकदम कोथिंबीर.
हां, म्हणजे सगळं वरणाला उकळी आली की मग ते उतरून ठेवलं की मग त्या कोथिंबीर टाकणार. कोथिंबीर निवडतायत. धुवा, पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. आता त्या सुरीमध्ये कापतात. ते कापून झालं की मग त्या डाळीमध्ये टाकणार. खूप छान वरण असतं त्यांचं. आता गॅस बंद केला आणि वरून कोथिंबीर घातलेली आहे.
झालं.
छान असं वरण तयार झालेलं आहे. Thank you, बनवून दाखवल्याबद्दल धन्यवाद.